Lagnachi bedi मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सिंधू ही सावीला जेवू घालत असते. तर आता इकडे रत्नाकर, काकू आणि राजश्री सर्वजण आता जेवणाची तयारी करून तिथे बसलेले असतात. तर काकू आता राजश्रीकडे बघत म्हणते की राजश्री, अगं तू काल संध्याकाळीसुद्धा जेवली नाहीस. काकू म्हणते की अगं राजश्री, तू राणीची एवढी काय काळजी करतेस? डॉक्टरांनी काय काय काल काय सांगितलं माहिती आहे ना तुला? एवढ्या मोठ्या अपघातानंतर तर धक्का हा बसतोस, तेव्हा तू जेवून घे बरं राजश्री अगोदर. काकू म्हणते की अगं राजश्री, तू काही काळजी करू नकोस, आपली राणी नक्की बरी होईल. इकडे आता तेवढ्यात वेणू हा सिंधूकडे पळत पळतच येतो आणि म्हणतो की डॉक्टर काकू, माझ्या मम्माला कधी बरं वाटणार? तेव्हा सिंधू म्हणते की बरं वाटणार, नक्कीच बरं वाटणार, पण तू अगोदर रडणं थांबवलं पाहिजे वेणू. आणि लगेचच वेणू हा डोळे पुसत म्हणतो की मी आता रडणार नाही, तेव्हा माझी मम्मा लवकर बरी होईल ना? तर सिंधू म्हणते हो. इकडे आता राजश्री वेणूकडे बघत म्हणते की लहान मुलांची समजूत काढणे खूप अवघड असतं ना. काल वेणूची काय अवस्था झाली होती हे आपण सगळ्यांनीच बघितलं. रत्नाकर म्हणतो की तरी बरं त्यावेळेस सिंधूने किती परिस्थिती सावरून घेतली. तेवढ्यात ऋतुजा म्हणते की भाऊजी, तुम्ही त्या सिंधूचं काय नाव घेता, तिच्यामुळेच आपल्यावरती ही परिस्थिती ओढवली. ऋतुजा म्हणते की तसं वेणूची समजूत राघवसुद्धा काढू शकतो. तेवढ्यात काकू म्हणते की ऋतुजा, सकाळी सकाळी घरात भांडण नको आहे, तेव्हा तू शांत हो. काकू आता राघवची चौकशी करत म्हणते की राजश्री, तो कुठं गेलाय, त्याला नाही नाश्ता करायचा का? तर लगेच राजश्री म्हणते की तो आज सकाळीच ड्युटीवर गेला. इकडे रत्नाकर म्हणतो की आज आपण मुलांना शाळेत पाठवूयात, म्हणजे शाळेत गेल्यानंतर ते रमतील आणि मग या दुःखातून सुद्धा बाहेर येतील. तर काकू म्हणते की रत्नाकर, तू अगदी बरोबर बोललास. आणि लगेच काकू आता रेश्माला मुलांना शाळेत सोडण्यासाठी सांगते. तर आता सिंधू म्हणते की विनू चल आवरून घे, स्कूलला जायचंय ना. तर विनू म्हणतो जोपर्यंत माझी मम्मा बरी होत नाही ना तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही. तर लगेचच सावी म्हणते की डोंट वरी, माझ्या आईने सांगितलं ना तेव्हा तुझी आई नक्कीच बरी होईल. तेवढ्यात अन्वी तिथे येत विनूला म्हणते की अरे विनू, एक्झाम जवळ आली ना, तेव्हा काय स्कूलला बंक मारायचं का, चला लवकर आवरा. तर विनू आणि सावी स्कूलला आवरण्यासाठी जातात. तर आता हे सर्व होत असताना तेवढ्यात दरवाजावरती लेडीज कॉन्स्टेबलला घेऊन इन्स्पेक्टर तिथे आलेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टरला बघून सर्वांना मोठा धक्का बसतो. लगेचच इन्स्पेक्टर म्हणतात की सिंधू सावंत इथेच राहतात का? तर पुढे सिंधू म्हणते की हो, मी सिंधू सावंत. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात की आम्ही तुम्हाला अरेस्ट करायला आलोय, मधुर आणि रत्नपारख्यांना तुम्ही जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल. तेव्हा म सिंधू सगट सर्वांना मोठा धक्का बसतो. तर रत्नाकर म्हणतो की कोणी केली ही कंप्लेंट? तेव्हा ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब तुम्ही केली ना. तर काकू म्हणते मी कशाला करेन. तर तेवढ्यात मी केली असे म्हणत आता मधूची आई तिथे आलेली असते.
लगेचच मधुची आई म्हणते की मला वाटलं तुम्ही हिच्या विरुद्ध कंप्लेंट करताल, या सिंधूने माझ्या राणीला मारण्याचा प्रयत्न केला. राणीची आई म्हणते की तुम्ही सर्वजण गप्प बसलात, तुम्हाला कुणाच कुणालाच माझ्या मुलीची काळजी नाही काय? तेवढ्यात काकू म्हणते की हे चुकीचं आहे. तर राणीची आई म्हणते तुम्ही तर बोलूच नका, ही चूक जर राणीने केली असती तर तुम्ही तिला माफ केलं असतं का? राणीची आई म्हणते की अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, मागच्या वेळेस राणीने सिंधूवरती हल्ला केला होता त्याच वेळेस तुम्हीच राणीची कंप्लेंट केली होती ना? राणीची आई म्हणते की त्यावेळेस राणीला शिक्षासुद्धा झाली होती, मग आत्ता काय झालं? आत्ता या सिंधूच्या विरोधात तुम्ही का नाही कंप्लेंट केली? असे आता राणीची आई काकूला बोलते. तर आता राणीची आई सिंधूला म्हणते की झालं का तुझं आता समाधान आणि घेतला ना रिव्हेंज? तर सिंधू म्हणते काय बोलताय तुम्ही? तेव्हा राणीची आई म्हणते की खरं तेच बोलते. सिंधू म्हणते की तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, मी मधुताईंना काहीच केलेलं नाही आहे, मी त्यांना कशाला काय करेन? राणीची आई म्हणते की तोंड वर करून हे तूच मला बोलतेस का, तुला लाज नाही वाटत का? राघवचं राणीवरती प्रेम होतं पण त्यावेळेस तू मध्ये आलीस आणि आता तर त्यांचं लग्नही झालं होतं सिंधू, आणि ते लग्न तुला बघवलं नाही म्हणून तू राणीला जिवे मारण्याचा प्रयत्न केला, असे आता आरोप राणीची आई आता सिंधूवरती करते. तर आता राणीची आई म्हणते की तुला माझ्या मुलीला मारून राघवशी लग्न करायचं होतं बरोबर ना? तेव्हा आता काकू सगट सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. सिंधू म्हणते की तुम्ही जे बोलताय तसं काहीच नाहीये. तर राणीची आई म्हणते तसंच आहे. तेवढ्यात अन्वीमध्ये पडत म्हणते की सिम्हा सांगते ना मग तसंच आहे. अन्वी म्हणते की तुम्ही सगळ्यांना रॉंग स्टोरी सांगितली, तुमची मेमरी जर वीक झाली असेल ना तर खरं काय आहे हे मी तुम्हाला सांगते. अन्वी म्हणते की ॲक्च्युली मधुराणी मामीचं रायासोबत लग्न झाल्यानंतर राघव मामांनी मधुराणी मामीला फक्त फ्रेंड्स मानले होते. अन्वी म्हणते की तेव्हा राघव मामाचं फक्त सिम्मावर प्रेम आहे आणि ट्रबल मेकिंग ना फक्त तुमची मुलगी आहे. तेव्हा काकू म्हणते की अन्वी तू मध्ये बोलू नकोस. तर अन्वी म्हणते का बोलायचं नाही, या काकू खोटं बोलतायत आणि स- आपण गप्प राहायचं का? तर आता सिंधूसुद्धा अन्वीला शांत राहायला बोलते. तर ऋतुजा हळूचच काकूला म्हणते की वहिनी तुम्हाला घरात शांतता हवी होती ना, आता तर घरात महाभारत सुरू झालंय. राणीची आई म्हणते की सिंधू तू इथे फक्त विनूच्या ट्रीटमेंटसाठी आली होती आणि इथे येऊन तर तू चांगलाच गैरफायदा घेतलास. राणीची आई म्हणते की विनू आता बरासुद्धा झाला आहे तरीसुद्धा ही सावीची आई या घरात काय करते? राणीची आई म्हणते की तुम्हाला कुणालाच राणीची काळजी नाही आहे आणि रुक्मिणीताई तुमच्यामुळे मी राणीचं राघवशी लग्न लावून दिलं होतं, तेव्हा तुम्हीसुद्धा असे वागताल याचा मी विचारही केला नव्हता. तर राजेश्री म्हणते की हे बघा तुम्ही अजूनही चुकीचं बोलताय.
तेव्हा तुम्ही असे आरोप वहिनीवरती नाही करू शकत. वहिनी प्रत्येक वेळेस राणीच्या पाठीशी उभी राहिली. राजश्री म्हणते की राणीचा अपघात झाला यामध्ये सिंधूची काही चूक नाही आहे. तर राणीची आई म्हणते की एवढ्या विश्वासाने तुम्ही कसं सांगता हे? राणीची आई म्हणते की तुम्ही एवढ्या आत्मविश्वासाने सांगता, तुम्ही होता का तिथे? तर राणी म्हणते की तुम्ही एवढ्या विश्वासाने सांगता ना, मग तुम्ही होता का तिथे? राणीची आई म्हणते की मी कशाला तिथे असायला हवी होती, ही सिंधू होती ना तिथे. तर ऋतुजा म्हणते की हो हो ही सिंधूच होती. तेवढ्यात आता राणीची आई म्हणते की घ्या, अजून काय पुरावा हवा आहे तुम्हाला? रत्नाकर म्हणतो की हे बघा गौरीताई, राणीच्या पाठीमागे सिंधू गेलीही असेल पण ती फक्त मधूच्या काळजीपोटी. रत्नाकर म्हणतो तुम्ही अर्थाचा अनर्थ करतात. तर राणीची आई म्हणते की मी अर्थाचा अनर्थ करते काय? राणीची आई म्हणते की माझ्या पोटच्या गोळाला किती विश्वासाने मी तुमच्याकडे सोपवले होते. राणीची आई म्हणते की रुक्मिणीताई, राणीला अगदी तुम्ही मुलीसारखं मानता ना, मग तुम्ही हे सर्व कसं काय होऊन दिलं? सिंधू म्हणते की प्लीज तुम्ही हे बंद करा, तुम्ही वयाने मोठे आहेत आणि मधुताईंची आई आहेत म्हणून मी इतक्या वेळ गप्प बसले, तेव्हा तुम्ही माझ्यावरती वाटेल ते आरोप करू नका, असे आता सिंधू ही राणीची आईला बोलते. सिंधू म्हणते की मी काही केलं नाही आहे. तर राणीची आई म्हणते की हे सर्व पोलीस स्टेशनमध्ये सिद्ध करायचे आणि इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा या सिंधूला. तर लगेचच इन्स्पेक्टर म्हणतात की सिंधू सावंत तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल. तर रत्नाकर म्हणतो की एक मिनिट, आणि रत्नाकर लगेचच फोन लावू लागतो. तेव्हा इकडे काकू ही सिंधूकडे बघत विचार करते की सिंधू फटकळ आहे, सिंधू असं काही करेल मला नाही वाटत, कुणाच्या जीवावरती सिंधू अजिबात नाही खेळणार. तर आता काकू विचार करते की हे सिद्ध कसं करायचं आणि विनायका आता तूच मार्ग दाखव. तर आता इकडे रत्नाकर राघवला फोन लावण्याचा प्रयत्न करतो पण फोन काही लागत नसतो. तेव्हा रत्नाकर म्हणतो की इन्स्पेक्टर साहेब थोडा वेळ देता का? तर इन्स्पेक्टर म्हणतात की सॉरी. तेव्हा रत्नाकर म्हणतो की तिची बाजू मांडायला तिला थोडा वेळ तरी द्या. इन्स्पेक्टर म्हणतात की त्यांना जे काही सांगायचं ना ते पोलीस स्टेशनमध्ये येऊन सांगतील. आणि लगेचच त्या पोलीस कॉन्स्टेबल आता सिंधूला बेड्या घालतात. तर काकू सगट सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इन्स्पेक्टर हे घेऊन जाऊ लागताच लगेच पाठीमागून थांबा असे म्हणत मधू तिथे येते. तेव्हा मधूला बघून राणीची आई लगेचच मधूकडे येत म्हणते की अगं राणी तू बाहेर का आलीस? तर लगेचच मधू म्हणते की आई पण तू इथे कशी? आणि इन्स्पेक्टरकडे बघत मधू म्हणते की हे सर्व काय चाललंय? त्यानंतर राणी म्हणते की हे काय चाललंय, पोलीस इथे का आलेत आणि सिंधूला का अटक करून घेऊन जात आहेत? तेव्हा रत्नाकर म्हणतो की तुझ्या आईने सिंधूविरुद्ध तुला जीवे मारण्याची कंप्लेंट केली, तेव्हा आता तूच सांग. तर आता लगेचच सिंधू म्हणते की मधुताई प्लीज खरं सांगा, तुमची ही अवस्था माझ्यामुळे झाली असं यांचं म्हणणं आहे. लगेचच मधू म्हणते की मम्मा खरं बोलते आणि माझ्या या अवस्थेला सिंधू तूच जबाबदार आहे. तेव्हा ते ऐकताच सिंधू सगट आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तर सिंधू म्हणते की मधुताई तुम्ही हे काय बोलताय, तुम्ही तिथे होता ना, तेव्हा तुम्हाला सगळंच माहिती आहे.
तरीसुद्धा तुम्ही खोटं का बोलताय? मधू म्हणते की माझं बोलणं अजून पूर्ण झालेलं नाहीये. मी सिंधूच्या घरी गेले होते तेव्हा कदाचित काळजीने सिंधू माझ्या पाठीमागे आलीसुद्धा असेल. राणी म्हणते की सिंधूमुळे जरी माझा राघव माझ्यापासून दूर गेला असेल तरी आज मी सुखरूपपणे तुमच्या समोर जी उभी आहे ना ती सिंधूमुळेच उभी आहे. लगेचच मधू म्हणते की thank you Sindhu, तू खरंच खूप चांगली आहे, तू कधीच कोणाचं वाईट करू शकत नाही. तर आता लगेचच काकू विचार करते की अखेर माझा विश्वास खरा ठरला. तर आता राणीची आई म्हणते की राणी तू काय बोलतेस, तुला कळतंय का, शुद्धीवर आहेस का तू? तर आता लगेचच राणीची आई म्हणते की तू सिंधूला का पाठीशी घालते? तर मधू म्हणते मी खरं बोलते. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात की मिसेस रत्नपारखी, इथे काय घडलं ते तुम्ही सांगू शकाल का? मधू म्हणते की माझ्या नवऱ्यापासून आम्ही वेगळे होण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी मला हे सर्व कठीण होतं, म्हणून मी ते सांगण्यासाठी आता सिंधूकडे गेले होते. मी सिंधूला हे सर्व सांगितलं पण सिंधूला हा निर्णय मान्य झाला नाही आणि तिने मला समजावण्याचा खूप प्रयत्न केला. मधू म्हणते की पण तिचा चांगुलपणा माझ्यासमोर आला आणि मी खूप अस्वस्थ झाले आणि रागाने मग मी तिथून निघून जाऊ लागली आणि कदाचित सिंधूला माझी काळजी वाटली म्हणून सिंधू माझ्या पाठीमागे आली आणि त्याच वेळेस अंधारातून जात असताना माझ्यासमोर टेम्पो आला आणि त्याने मला धडक दिली. ही सर्व हकीकत आता मधू इन्स्पेक्टरला सांगते आणि मग माझा अपघात झाल्यानंतर सिंधूच मला घरी घेऊन आली आणि आज मी तुमच्या सगळ्यांच्या समोर जी उभं आहे ना ती फक्त सिंधूमुळेच. तेव्हा आता ते सर्व ऐकून आता सिंधू मधूकडे बघत विचार करते की मधुताई माझ्याविषयी एवढं खरं आणि मनापासून का बोलतात, का अजून त्यांच्या मनात दुसरं काहीतरी आहे? लगेचच आता मधू सिंधूचे आभार मानते. तेव्हा सिंधू म्हणते की आभार मानण्याची काही गरज नाही, मी फक्त माझं कर्तव्य केलंय. मधू म्हणते की सिंधू तुझं मन किती मोठं आहे ग, आजपर्यंत मी तुला फक्त त्रासच दिला आहे, तुला काय नाही नाही ते बोलले. तेव्हा आता सिंधू म्हणते की मधुताई तुमच्या तब्येतीसाठी तुम्हाला आता फक्त आराम करायला हवा. तेव्हा आता मधू ही तिच्या आईला सिंधूच्या विरोधात केलेली कंप्लेंट मागे घ्यायला बोलते. तर लगेचच राणीची आई म्हणते ठीक आहे मी कंप्लेंट मागे घेते. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की वहिनी बघितलं का, ही राणीसुद्धा अजून सिंधूचा किती विचार करते ती. इकडे आता इन्स्पेक्टर लगेचच तेथून निघून जातात. तर अन्वी विचार करते की मधुर आणि मामीच्या मनात दुसरा काहीतरी वेगळा विचार तर नस नसेल ना. तेव्हा राणीची आई म्हणते की राणी तू हे काय केलंस, या सिंधूसाठी तू मला खोटं पाडलंस का? राणी म्हणते की मी जे काही बोललं ते खरं बोललं. तर काकू म्हणते की राणी मग आम्ही याचा अर्थ काय समजायचा? मधू म्हणते की मी सांगते. मधू म्हणते की मला सतत वाटायचं राघव जर माझ्यापासून दूर गेला तर त्याचं एकमेव कारण सिंधू आहे. तेव्हा लगेचच राणीची आई म्हणते की अगं मग तेच सत्य आहे. मधू म्हणते की रायाचं आणि माझं लग्न झाल्यानंतर राघवने माझ्याकडे फक्त माझ्या भावाची बायको म्हणूनच बघितलं आणि आत्तासुद्धा आमचं लग्न झालं तेव्हा राघवने मला स्पष्टपणे सांगितलं होतं की आपण हे लग्न करतोय फक्त विनूच्या कस्टडीसाठी करतोय, यामध्ये नवरा बायकोचा काहीही संबंध असणार नाहीये. मधू म्हणते की मला असं वाटत होतं की एक ना एक दिवस माझं प्रेम बघून राघव मला स्वीकारेन, पण राघवचं प्रेम फक्त सिंधूवर होतं. अन्वी म्हणते की मधुराणी मामी, सिम्मा ही राघव मामाला तुझ्या विरुद्ध भडकवते असं तुला वाटत होतं, तर मधू म्हणते की हो, पण सिम्मा असं काहीच करत नव्हती ग. मधू म्हणते की अन्वी तू बरोबर बोलते, माझ्या मनात सिंधूविषयी राग असल्यामुळे मी सिंधूला खूप त्रास दिला. मधू म्हणते की आणि मग मीच राघव आणि सिंधूला एकमेकांपासून वेगळे करण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्यांमध्ये राघवला खूप त्रास झाला. आणि मग अन्वी म्हणते की सिम्मा घर सोडून गेली, तर मधू म्हणते बरोबर आहे. मधू म्हणते की मी त्यांच्याशी खूप वाईट वागले आणि त्या दोघांना खूप त्रास दिला, पण ते दोघे खूप चांगले आहेत. तर अन्वी म्हणते की thanks God Madhurani मामी, तुला तुझी चूक रिअलाईज झाली. तर मधू म्हणते की त्यासाठी मला थोडा उशीरच झाला, पण उशिरा का होईना मला माझी चूक समजली. आणि असे म्हणत असतानाच त्यावेळी राणीला चक्कर येते आणि लगेचच आता सर्वजण डॉक्टरांना बोलावतात. डॉक्टर आता राणीला तपासतात आणि लगेचच डॉक्टर हे राणीचा हात आणि पाय रिस्पॉन्स देत नसल्याचे सांगतात आणि लगेचच आता राणीला खुर्चीवरती बसवलेली असते. तर आता इकडे राघव हा सिंधूकडे येतो आणि सिंधूला म्हणतो की सिंधू तू ऐक ना, माझं तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे आणि सर्व काही आता व्यवस्थित होणार आहे, तेव्हा तू काही काळजी करू नकोस. पण त्याच वेळेस आता इकडे मधू तिथे आलेली असते आणि लगेच राघव सिंधूकडे बघत मधू ही तिच्या पायाला दुखत असल्याचे ओरडते आणि त्याच वेळेस आता राघव आणि सिंधू मधूला तिच्या बेडरूममध्ये नेऊन घालतात आणि निघून जातात. तर लगेचच मधू खुर्चीवरून उठून ती खुर्ची बाजूला लोटते आणि म्हणते की सिंधू आता मी तुला बघ तुझी कशी जिरवते आणि तुला कसा त्रास देते ती. तर आता मधूने आखलेला डाव आता शी सिंधू ही कशी उधळून लावते आणि पुन्हा मधूला तिची लायकी दाखवून राघव सिंधू कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.